हे बघा, हे घरंसुद्धा खूप जुने आहेत.
हम्म.
माझ्या पंजोबांनी बांधलेले स्वतः मातीच्या विटा बनवून कौलाचे घरं.
सुंदर हवा, झाडं,
आणि खूप सुंदर मळा होता.
गार हवेशीर वातावरण, मोकळं वातावरण.
हे जांभळीचे झाडं पण खूप जुने बरं का, जेव्हा विहीर नव्हती तेव्हा बांधलेले हे सुद्धा. खूप सुंदर आहे बा. हे सगळे जुने झाडं आहेत, जवळजवळ सत्तर ऐंशी वर्षापूर्वीचे. असा आहे आमचा मळा. हे बघ ना, छोट्या छोट्या किती कैऱ्या आलेल्या दिसत्या का तुला?
कुठं
अगं हे काय झाडाला किती कैऱ्या बघ छोट्या छोट्या.
कुठं?
त्या काय वरती एवढा मोहर दिसत नाही का तुला? छोट्या छोट्या कैऱ्या बघ.
ब्राऊन ब्राऊन कलरच्या
कैऱ्या ब्राऊन कलरच्या असतात का ग्रीन? छोटे छोटे आहे, खूप छोटे छोटे आहे ग्रीन कलरच्या.
दिसल्या दिसल्या एवढ्या.
दिसल्या ना?
हं. ते काय
तोडायच्या नाही त्या, आत्ता मोठ्या झाल्यावर तोडायच्या.
ते सारखं
अगं तो ऊस लावलेला आहे. ती बघ, ती ट्रेन चालली, तिकडं गहू लावलेला, इकडं घास लावलेला. दिसला का?
गेले बघू.
कसा आहे मळा?
हं.
मस्त का? हे बघ इकडं विहीर आहे.
गेले बघायला. हं? पुढं नको जाऊ गं. ह्याच्यात पाणी आहे.
पाणी दिसतंय त्याच्यात.
आहे ना पाणी, हे काय भरपूर पाणी याच्यात पण.
मोबाईल नको पाडू तुझा.
ही बांधलेली आहे आता नवीन बांधून घेतलेली ती. ती जुनी आहे ना, ती पण अशीच करायला पाहिजे.
का बरं?
हम्म.
इकडं मका लावलेली आहे.
मला माहिती.
मम्मी, इथे एकच मोटर आहे का?
हो, इथं एकच मोटर आहे या विहिरीमध्ये.
मम्मी,
हो काय
पाणी हलतं.
इथं एकच मोटर आहे का?
भरपूर पाणी आहे ना बाबा.
अगं पाणी हलतं जेव्हा बोलले.
हो, ते खडक असतो ना, त्या खडकातून पाणी वाहतं. ह्याच्या आजूबाजूचे खडक आहे ना, जमिनीतलं पाणी त्या खडकातून त्या विहिरीमध्ये पडत असतं.
खरंच?
हां, जमिनीतलं पाणी मग ते.
साप तिथं पण साप असते ना?
हो, कधी कधी एखादा साप असतो त्याच्यात.
किती
मला एवढूसा साप दिसला एवढा.
हां, आत्ता नाही आहे, पावसाळ्यात पडतात ते चुकून.
पावसाळ्यात
ते बघ चिमणीचे दिसले का झाडाला?
हम्म, वाव.
मस्त आहे ना?
हम्म.
सुगरणीचे.
ते बघ किती छान बनवले त्यांनी कुठं जाऊन.
हम्म.
वाव, खूप सुंदर.